नमस्कार, माझ्या सर्व मैत्रिणींचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोणत्याही साईजच्या कटोरी ब्लाऊजची एकदम परफेक्ट माप घेण्याची पद्धत दाखवणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथं हा मी कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे. कोणताही ब्लाऊज असला तरी आपण एकदम परफेक्ट पद्धतीने माप कशाप्रकारे घेऊ शकतो ते तुम्ही इथं बघा. तर हा मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर आपल्याला उंची मागच्या साईडनं मोजायची आहे. तर इथं बघू शकता, अशा पद्धतीने इथं घडी करून घ्यायची आहे. आता आपल्याला इथं उंची इथं शोल्डरपासून थोडंसं ओढून घ्यायचं आहे, जास्त ओढायचं नाही. तर इथं 12.5 आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजेच मिक्स करायचं आहे. म्हणजे पूर्ण उंची इथं आपली 13.5 येत आहे. जर तुमचा ब्लाऊज साधा असेल तर त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं आहे. तर बघू शकता इथं 1.5 इंच जर ॲड केलं तर पूर्ण उंची आपली 14 घ्यायची आहे जर साधा ब्लाऊज असेल तर, आणि अस्तरचा असेल तर 13.5 घ्यायचे आहे. तर हे लक्षात आलेलं असेल तर आपण इथं छातीचे माप घेणार आहोत. छातीचं माप अशा पद्धतीने घ्यायचं आहे. इथं हुक साईडपासून ते आपल्या इथं काकेतल्या शिलाईपर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथं 8.5 आलेलं आहे. तर हा चौथा भाग आहे, 34 साईजचा चौथा भाग. आता हा आपला चौथा भाग आहे. 8.5 इंच 34 छातीचा चौथा भाग आहे. 8.5चे जर आपण 4 भाग अधिक जर केले तर इथं 34ची घडी आहे. अशा पद्धतीने जर मोजलं तर आपण तुम्हाला जर तसं अवघड वाटत असेल तर बघा इथं अशा पद्धतीने माप घेतलं तर 17 आलेलं आहे. 17 दोन्ही 34 म्हणजेच आपली छाती इथं 34 आहे. 17च्या डबल केलं तर आणि मग त्याचं निम्मं करायचं आहे. निम्मं केलं तर इथं 8.5 होती. तुम्हाला जर ही सोपी पद्धत वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने माप घेऊ शकता. 17 आणि 17च्या निम्मं करायचं आहे, म्हणजेच इथं 8.5 इंच तुमची छातीचं माप आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर, कोणताही ब्लाऊज असेल तर 1.5 किंवा 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे इथं. आता हे झालं आपलं छातीचं माप. आता आपल्याला कंबर मोजायची आहे. अशा पद्धतीने सगळे हुक लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता ही कंबर आहे, तर इथं आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर इथं बघा कंबर आपली 14 आलेली आहे. अशा पद्धतीने इथं कंबर 14 आहे. तर आपल्याला इथं 14च्या निम्मा करायचं आहे. 14 म्हणजेच आपली 28ची कंबर आहे. 28 भागिले 4 करायचं आहे. तर इथं आपली 7 इंच कंबर आपली 7 इंच येणार आहे. त्याच्यामध्ये 1 इंच आपण टकसाठी घेणार आहोत आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने कमरेचं माप झालेलं आहे. तर आता आपल्याला इथं शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर असा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं आपलं शोल्डर 10 आहे. पूर्ण शोल्डर 10 इंच आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण याचं निम्मा करणार आहोत 10च्या. तर इथं 5 इंचाचं आपलं शोल्डर आहे. 10च्या निम्मा करायचा आहे. आता आपल्याला इथं मागच्या गळ्याचं माप टाकायचं आहे.
इथून शोल्डरच्या शिलाईपासून तर खाली इथं बघायचं आहे आपल्याला. तर आपला गळा 9 आलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला ॲड करायचा आहे, म्हणजे 9.5चा गळा आहे. बघू शकता हा गळा आपला 9.5 इंचाचा आहे, 9 आलेला आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच आपण ॲड करणार आहोत. आता इथं आपल्याला समोरचा गळा मोजायचा आहे. तर बघू शकता इथं समोरचा गळा 6.5 आहे, सॉरी 6 इंच आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे, म्हणजे 6.5 घ्यायचा आहे. ते इथं अर्धा इंच आपल्या शिलाईमध्ये जाते, त्याच्यामुळे अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचा आहे. आता इथं कटोरी मोजायची आहे. तर इथं कटोरी आलेली आहे 5 इंचाची, बघू शकता. अशा पद्धतीने हुक साईडच्या पद्धतीने आपल्याला जिथून आपण हुक लावतो त्या साईडने कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर इथं आपलं 5 आलेलं आहे. मुंडा मोजायचा आहे, मुंडा खोली अशा पद्धतीने आपण मोजणार आहोत. तर इथं बघा 5.5 आलेला आहे. तर हे अर्धा इंच याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वाढून घ्यायचा आहे, 6 इंचाचा मुंडा घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथून शिलाईपासून इथपर्यंत आपल्याला बाही आपली 9 इंचाची आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच घ्यायचा आहे, जर साधा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच घ्यायचा आहे शिलाई मार्जिन सहित. अशा पद्धतीने आपल्याला बाही मोजायची आहे. तर इथं दंडघेर आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे, 5.5 इंच. झाली आपली सर्व मापं. सॉरी, इथं आपल्याला क्रॉसपट्टीचे माप घ्यायचं आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
2.5 इंच आलेला आहे क्रॉसपट्टी, तर इथं आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. आणि या साईडला आपल्याला इथं 2 इंच आलेला आहे, तर इथं 2.5 इंच घ्यायचं आहे. बघू शकता हुक लावतो त्या साईडला आपल्याला 3 इंच आणि इथं 2.5 इंच घ्यायचं आहे. तर ही झाली आपली पूर्ण मापे. तुम्हाला म्हणजे ब्लाऊजची माप सांगण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.